हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे किरण भाऊ आशूकडे. आज आहे शनिवार, वीकेंड आहे आज, तर म्हटलं खूप बोर होतं आहे घरात, तर जाऊयात आणि थोडंफार फन करूयात. Let's go. Okay, तर आम्ही आलो आहे आणि ह्या सगळ्यांना तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये, बड्डे व्लॉगमध्ये बघितलं असणार आणि रिसेंटली तुम्ही आता सगळ्याच व्लॉगमध्ये ह्या सगळ्यांना बघणार I think so. जेव्हा जेव्हा मी ही आहे मनस्वी, ही आहे चैतन्या. चैतन्या तर पहिल्यांदा तू बरोबर नाव सांगितलं, नाहीतरी सगळ्यांना वेगवेगळे नाव सांगत फिरते. आणि हा आहे आमचा लाडका भाचा कृष्णा आणि हा त्याचा कझिन अर्णव. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल की हा किती बेकार बोलतं, पण भारी बोलतो. हे बघ, हे बघ, हे बघा <laughs> कसं पकडलंय. चला, किती तयार होऊन बसलीये, किती तयार होऊन बसलीये.
मामी, तुमचं काम काकांना सांगायचंय.
हा बोल.
मामी रे, मम्मी मम्मीकडे.
हॅलो नमस्कार, परत एकदा तुमच्या तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हा आहे कृष्णा. तर आम्ही इथे आता कृष्णाकडेच थांबलेलो आहोत. चिकनचा बेत करते आशू, तर चिकन भाकरी आणि भात असा मेन्यू आहे. आणि ह्यांच्यासाठी हे व्हेजिटेरियन आहे म्हणून यांच्यासाठी शेवभाजी. तर पहिली गोष्ट तर मी असं स्ट्रिक्ट असं काही डाएट करत नाही. आजचा माझा दिवस आहे वेट लॉसचा डे थ्री. तर बघूयात काय किती होतं. असं स्ट्रिक्ट वगैरे डाएट नाही, माझ्या डायटिशियनच्या अंडरच मी डाएट करते. सगळे तिला पिक्स वगैरे पाठवते, मी जे जेवते जे तिने दिलेले तेच खाते. आणि रात्रीचं जेवणामध्ये आता सॅटर्डे म्हणून आम्ही थोडंसं मी भात खाणार आहे एवढासा, आणि भाकर तर कंपल्सरी आहेच. तर या सगळ्या गोष्टी करणार आहे. आणि उद्यापासून मी वॉक किंवा योगा हे दोघींपैकी एक करेल आणि हळूहळू ते पण इन्क्रीज करत जाईल. आज डे थ्री होता आणि लाईट फील होतं आहे मला आता, कारण मी नॉर्मल जेवते आहे किंवा कार्ब्स म्हणजे बाहेरचं आता काहीच खात नाही, तर लिमिटेशन्स आलेले आहेत. शुगर, मैदा वगैरे हे असं काहीच खात नाही, ऑइली फूड वगैरे काहीच नाही. तर हां हां ठीक आहे. तर आता आम्ही जस्ट चिकन थांबायचं. तर आपल्यासोबत आहे कृष्णा. कृष्णा चिकन खातो का? ए कृष्णा कृष्णा आणि त्याचा मामा चिकन खात नाही.
नाही.
आशू आशूचा मिक्सर किती आवाज करतो ते बघा, तुटून जाईल. हो ना. मी तुम्हाला आज काय करायला लावलंय?
एक दहा वर्षापूर्वीची एक जखम आहे, त्या जखमेवर मीठ चोळायचं काम करताय तुम्ही.
नाही नाही, खपली काढायचं काम करते, कारण जखम आता जुनी झाली ना.
खपली का? बरं, खपली काढायचं नाही, जुनी जरी झाली तरी ती चिघळलेली आहे अजून पण,
तर आम्ही काय लावतोय?
ती जखम सापडत नाही.
तर आम्ही लावतोय, स्टे ट्यून, मी सांगते तुम्हाला काय लावतोय. मी, आशू आणि किरण भाऊ खातोय चिकन आणि हे आणि कृष्णा खातायत शेवभाजी, कारण हे दोघं पण व्हेजिटेरियन आहेत. मामा भाचा ते चिकन वगैरे खात नाही. आपली बघायची का हो?
त्याचा धन
का
नंतर टाइम भेटेल तेव्हा.
हा?
आता सध्या खुश मी थांब बघतोय ना.
खुश आहे मी.
आता मी यांची बघतोय.
लोकांचं लोकांचं काय ते अं, लोकांचं दुःख बघायला माणसाला नेहमी आवडतं, स्वतःच नेहमी लपून लपून ठेवायचं असतं.
चला बघूयात आता किरण भाऊ आणि आशूच्या लग्नाची सीडी. ओके गाईज, आम्ही चाललोय घुमी घुमी. <laughs> ओके, हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय chinuच्या भाषेत घुमी घुमी. माहीत नाही कुठे चाललोय. कुठे चाललोय आपण? फिरायला. ह्यांना होत आहे बोर. किरण भाऊ आणि आशू I think पहिलेच तिकडे गेलेले, तर आम्ही त्यांना जॉईन करतोय. थोडीशी शॉपिंग करूयात म्हटलं, तर चला let's go. Okay, आम्ही आलोय मेट्रो मॉलला. तर बघूया इथे सगळे खाली I think सगळी ग्रॉसरी आहे, व्हेजिटेबल्स आहे आणि इकडे सगळे कपडे. मग वरती का चाललोय आपण? वरती पण कपडे आहेत वाटतं. हे मी किराणा भरताना आशू आणि किरण भाऊ आमच्यासोबत येतात. ह्यावेळेस आम्ही पहिल्यांदा आलोय. आम्ही सध्या reliance भरतोय कारण ते सध्या जवळ आहे आमच्या घरापासून, आणि हे मेट्रोमधून भरताय. I think हे थोडंफार डीमार्ट सारखंच आहे, पण मला हे reliance सारखं वाटतं, एकदम पॉश, गर्दी नाही. अगं बाय वन गेट वन आहे, buy one at eighty eighty rupees आहे. तर हे सगळं असं आहे.
ओके, तर मी दोन जीन्स घेतल्या आहेत, तर त्याची प्राईस मला माहीत नाही, पण त्या दोन जीन्स माझ्या साईजच्या मला भेटल्या आहेत, मला त्या आवडल्या आहेत म्हणून मग मी त्या घेतल्या. तर आता बघूया त्याची प्राईस काय आणि त्यातली एक घेऊन टाकेल मी, कारण मला आता बोर झाली मी अशी कुर्ते कुर्ते घालून. तर बघूया. आम्हाला इतकी क्यूट गोष्ट भेटली ना, water dispenser, three year plus आहे, नाही थ्री इयर्स प्लस आहे. असं वरती कॅन आहे आणि इथे नळ आहे खाली. सिरियसली खूप इतके क्यूट क्यूट गोष्टी आहे ना.
Doll ninety nine ninety नाईनच्या डॉल
आ chinu अजून डॉल नाही खेळत ना.
आहे पण.
आता आपण तिला सगळं घेऊन द्यायला करतोय, पण ज्या दिवशी ती मागेल ना तेव्हा नाही नाही बेटा चल तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल असं करूयात. आता सेंट्रोला आलो होतो आम्ही. ओके, तर लास्ट क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असणार की आम्ही सेंट्रोमध्ये गेलो होतो. सेंट्रोच ना, आधी ते मेट्रो होतं, तर सेंट्रो मॉलमध्ये होतं. तर तिथे आम्ही म्हटलं छोटी मोठी शॉपिंग करू, पण छोटी मोठीच्या नावाखाली आम्ही बऱ्यापैकी शॉपिंग करून आणलेली आहे. ऑलरेडी आमचं किराणा भरले भरला गेला होता, पण आशू आणि किरण भाऊंचा बाकी होता. तर आम्हाला ते बघायचं पण होतं की कसं आहे, फार मोठं वगैरे आहे म्हणून. तर खरं सांगते खूप मस्त डील्स आहेत, फिफ्टी पर्सेंट ऑफर तर सगळ्याच गोष्टी भेटतात आणि स्वस्तही मिळतात. तर सगळ्यात पहिले मी जी गोष्ट घेतली आहे ती दाखवते. आम्हाला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं हे एअरमॅटिकचं काय रूम फ्रेशनर. हे ना ऑटोमॅटिक आहे, ऑटोमॅटिकच स्प्रे होतं ते दहा मिनिटांनी वगैरे. तर दाखवते मी पहिले कसं आहे. तर हे असं आहे, बघूया त्याच्यात रिफिल आहे का पहिले. हो रिफिल आहे, हो पिंक कलरचे रिफिल पण आहे, सेल पण आहे. तर चल chinu ये इकडे, इकडे चल, ती राहत नाही माझ्याशिवाय. चल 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 इकडे, आ चला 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 आ चला. तर हे असं आहे. आणि इथे ना असे मिनिट्स आहे, इथे बघा, इथे ना असे मिनिट आहे. ओके, तर इथे सगळे दिसतात, दहा वीस चाळीस असं ऑफ करून ठेवू शकतात. तर आपण किती वर करायचं?
दहा.
दहा वर करायचंय. बाय the way यांना फार आवडतं रूम फ्रेशनर वगैरे हे असं काय. <laughs> तर आता बघूया दहा मिनिटांनी होतंय का. आता आपण हे इथे साईडला ठेवू आणि मी तुम्हाला याचा रिव्ह्यू देईल नंतर कधीतरी की कसं आहे काय आणि कसा स्मेल आहे. याच्यात I think दोन फ्रेग्रन्स आहेत, एक लेव्हेंडर कलरचा होता आणि एक हा पिंक कलरचा. दुसरी गोष्ट, मी ॲव्होकॅडो घेतलाय, पहिल्यांदा ॲव्होकॅडो घेतलेला आहे, काहीतरी एकोणसाठ रुपयाचा होता तिथे, नाहीतर स्टार बाजारला शंभर एकशे वीस वगैरे असतो. तर म्हटलं ठीक आहे बघूयात आपण. आणि हा चिनूसाठी मी ज्वारीचे कुरमुरे घेतलेले, छान आहे, chinu खाते हा. आणि हे टिश्यू पेपर, आमचे टिश्यू पेपर संपले होते म्हणून आम्ही ते घेतले. सूपसाठी चम्मच घेतले. सध्या मी डाएट करते, तर संध्याकाळी आम्हाला सूप हे बऱ्याच वेळेला असतं, तर मग सूप पिण्यासाठी आमच्याकडे चम्मच नव्हते. यांचं म्हणणं होतं तो सूपवाला चम्मच घे, पण मला हा छान वाटत होता, तर म्हटलं हा घेऊयात आपण. बऱ्याच गोष्टींना कामात पण येतो हा, तर म्हटलं हा घेऊयात असं.
आणि ह्यांच्यासाठी डिओ खूप आवडतं, परफ्यूम वगैरे असं. आणि हे ऑरिगॅमीची किचन टॉवेल मला फार फडकी धुवावी लागत होती सारखी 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 सारखी, तर मग हे तर सगळ्यात बेस्ट आहे. हे तुम्ही रियूज करू शकतात. सगळा कचरा वगैरे साफ करून झालं, धुवायचं बेसिनवर, लगेच लगेच ड्राय पण होतं आणि लगेच आपल्याला यूज पण करता येतं दुसऱ्यासाठी. सो हे खूप भारी आहे आणि खूप टिकतं. एक रोल मला आरामात दोन एक महिने जाईल. तर आणि इथे आम्ही जीन्स पण घेतलेले आहे. इथे chinu येते, तर इथे आम्ही जीन्स पण घेतल्या आहेत. ही माझी आहे I think, ही माझी आहे, माझीच आहे ना ही. ही स्ट्रेट फिट होती आणि ही बूटकट आहे. मी आधी बूटकट यूज केलेला आहे म्हणून मग मी ही घेऊन घेतली की यार ठीक आहे माझ्या साईजमध्ये भेटते तर, म्हणून मी ती घेतली. आणि यांनी पण जीन्स घेतली आहे, यांची काहीतरी आठशेच रुपयाची आणि खरंच खूप छान भेटली यांना. यांचा कलर खूप छान आहे, मला खूप आवडली आणि यांना मस्त पण होतीये. तर अजून एक घेतलं यांच्यासाठी नॅपकिन जिमसाठी, कारण यांचे सगळे नॅपकिन मी किचन मध्ये घेऊन घेते, यांना नॅपकिनच नाही राहत म्हणून मग यांनी अजून एक घेऊन ठेवलाय. आणि हे घेतलंय मी बिटर, बिटरच म्हणतात ना याला, फ्रोथर, फ्रोथर म्हणतात, ज्याच्याने हे बघा तुम्ही कॉफी वगैरे बीट करू शकता. आपण एकदा कॉफी बनवून बघूयात. ते मी ते पण मी तुम्हाला दाखवेल. ऍक्च्युली मला आताच फोडायचं आहे, तुम्हाला बघायचं हे चालतंय का काय. ह्यांना फार क्युरियोसिटी की हे कसं आहे असं. बऱ्याच लोकांना माहिती असेल हे कसं आहे आणि बऱ्याच लोकांकडे असेल पण की कस कसं यूज होतं वगैरे. आणि खूप कामात पण पडतं, मला ताक वगैरे बनवायला पण लागत होतं. आणि फक्त एकशे एकोणतीस रुपयाचं वगैरे काहीतरी आहे आणि त्यावर पण I think काहीतरी ऑफर आहे. नाही, त्याच्यात सेल टाकावे लागतील बहुतेक. येस, सेल टाकावे लागणार आहेत. ओ सेल टाकायचे बघा बरं, ते रिमोटचे वगैरे टाकून इथे दोन मोठे मोठे सेल लागणार आहेत, आणावे लागतील ते.
ते नाही.
आणि तुम्हाला मी दाखवेल ते की कसं चालतंय. ओके, तर दुसरी गोष्ट अजून आणली मी, हेच कुरमुरे chinu साठी आणले ज्वारीचे, ते होते. एक पॅकेट आणलं, एक पॅकेट माझ्यासाठी की मला संध्याकाळी फार भेळ खाऊ वाटते, तर ते थोडेसे नाही का असे हळद मीठ मिरची मध्ये थोडंसं फ्राय करून छान खाईन, फुटाणे वगैरे टाकून. आणि हा पॉन्ड्सचा पावडरचा डब्बा, किती दिवस झाले मी chinu ची पावडर लावून दिवस काढतीये, म्हटलं पॉन्ड्स पावडर घेऊन घेऊ म्हणून ती घेतली. तर बस एवढं सामान होतं आमचं आणि आमचं बिल एवढ्या सगळ्या सामानाचं झालंय सव्वीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये. कधी मेट्रो सिटीमध्ये राहत असाल, मे बी ते सेंट्रो आता कुठे कुठे मला माहिती नाही, पण जर तुमच्या सिटीमध्ये असेल, फक्त पुण्यात आहे, अरे यार शिट, फक्त पुण्यात येते सेंट्रो, पण जवळपास जर कोणी असेल आणि आमचे आमच्या जवळ जी पिंपळे सौदागरची ब्रांच आहे, हे सॉरी पिंपळे सौदागर पिंपळे सौदागरला आमच्या इथे सेंट्रो आहे, तर आम्ही तिथे गेलो होतो आणि खरंच खूप मोठं आहे, खूप मस्त आहे, खूप साऱ्या ऑफर मिळतात. आणि डिसेंबरमध्ये, आता नोव्हेंबरमध्ये तर आम्ही नाही आहे तर म्हणून ग्रॉसरी शॉपिंग होणार नाही आमची, डिसेंबरमध्ये आम्ही ग्रॉसरी शॉपिंग सेंट्रोमधून करणार आहे, तर तेव्हा मी एकदम डिटेल व्हिडिओ बनवेल. आमचा बजेट असतो प्रॉपर ग्रॉसरी शॉपिंगचा, तर तेवढी सगळीच ग्रॉसरी तिथे कितीला मिळते हे मी तुम्हाला तेव्हा पूर्ण एक्सप्लेन करेल.
तर चला मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा ब्लॉग थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.